समाजातील वंचित, शोषित, उपेक्षित आणि गरिबांना न्याय देण्यासाठी पदाचा उपयोग करणार अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली. नांदेड शहरातील कौठा भागातील मातोश्री मंगल कार्यालयात धनगर समाज आणि महायुतीच्या वतीने तेरा एप्रिल रोजी विधान परिषदेचे सभापती झाल्याच्या निमित्ताने राम शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सत्कार कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर, आमदार श्रीजया चव्हाण, आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. शंभर वर्षाच्या इतिहासात एका मागासवर्गीय माणसाला या पदावर काम करण्याची संधी मिळाली आहे. या पदाचा उपयोग मी समाजातील वंचित, शोषित, उपेक्षित समाजाला न्याय देण्यासाठी करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक राजू गौरे, एकनाथ धमने, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, गंगाप्रसाद काकडे, पांडुरंग काकडे आदींनी केले होते.
या ठिकाणी मज वाटतो आनंदित झाल्या दाही दिशा, हृदय स्नेह
आणि खरं तर हे सभापती बिनविरोध झाला तर बिनविरोध तर झालंच झालं, तर मी एक मताने सभापती झालोय. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये बिनविरोध झाले अनेक सभापती, पण एक मताने सभापती झाला. शंभर वर्षाचा विधान परिषदेचा इतिहास आहे काउन्सिलचा, त्यामध्ये पहिला मी एक मताने झालेला सभापती आहे. त्यामुळे त्याची गरिमा मोठी आहे, नाव मोठं आहे. साहेबांनी सांगितलं, साहेबांचा अनुभव मोठा आहे, कारण साहेबांची सुरुवातच विधान परिषदेपासून झाली. शेवटी हे काम करत असताना, न्याय देत असताना ही भूमिका झाली पाहिजे. आणि मग मी पहिल्यांदा कर्जत जामखेडमधून निवडून आलो, दुसऱ्यांदा निवडून आल्याच्या नंतर मंत्री झालो. आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आपण आता त्रिशताब्दी जन्मवर्ष साजरे करतोय. आपण दोन हजार सतरा मध्ये शासनाच्या वतीने जयंती साजरी पाहिजे झाली पाहिजे ही मागणी होती. ते मी मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते आपण मान्य केली. आता शासनाच्या वतीने जयंती होते. आनंदकुमार पाटील साहेब सांगितलं, माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं, वडकुते साहेबांनी देखील सांगितलं, समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. प्रश्न आरक्षणाचा आहे, सगळ्यांच्याच आरक्षणाचा प्रश्न आहे. प्रश्न सुटले पाहिजे, उपेक्षितांना न्याय मिळाला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये विधानमंडळ आणि लोकसभा यामध्येच खऱ्या अर्थानं वंचितांचा, उपेक्षितांचा निर्णय होत असतो. आणि म्हणून सगळ्यांची आपली अपेक्षा आहे निश्चित स्वरूपामध्ये हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा यथायोग्य जे जे प्रयत्न करायचे ते आपल्या पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी केलेले आहेत, आता देखील करण्याची आवश्यकता आहे, ते देखील आपण करू.
वाटतो आनंदित झाल्या दाही दिशा, हृदय स्नेह.